SHABNAM NEWS मध्ये आपले स्वागत. शबनम न्यूज करिता मी गजाला सय्यद. आज दिवसभराच्या घडामोडीतील पाहूया एक महत्वाची बातमी.
पुण्यात जुन्या वादातून गोळीबाराची घटना घडली आहे. देहूरोड येथे वाढदिवसाचा कार्यक्रम सुरू असताना गुन्हेगाराकडून हा गोळीबार करण्यात आला. या घटनेमध्ये एक जण गंभीर जखमी झाला. गोळीबारात गंभीर जखमी झालेल्या व्यक्तीला देहूरोड येथील आधार हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं. मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. विक्रम गुरुस्वामी रेड्डी असे गोळीबारात मृत्यू झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. तर दुसरा नंदकिशोर यादव याच्या चेहऱ्यावर मोठ्या जखमा झाल्या आहेत. गोळीबार केलेल्या आरोपींचा शोध सध्या देहूरोड police घेत आहेत.
काल रात्री 11:30 वाजताच्या दरम्यान आम्हाला कंट्रोलचा कॉल आला की आंबेडकर नगर देहूरोड येथे एका इसमाने दुसऱ्या इसमावरती फायरिंग केलेली आहे. अशी माहिती मिळताच आम्ही त्वरित सदर ठिकाणी आमचे वरिष्ठ अधिकारी, आम्ही DB पथक सर्व तात्काळ तिथे हजर झालो. माहिती घेतली असता नंदकिशोर राम पवित्र यादव हा त्याच्या भावाच्या मुलीच्या बड्डे साजरा करून जेवणाचा कार्यक्रम करत होते. त्यावेळी रोडला ते महिला मित्रमंडळी उभ्या होत्या. तेव्हा ती तीन जी आरोपी आहेत तिथं रस्त्याने जात असताना ते मला इथं लय जेवण देतो, लय मोठा सेट झाला, तुझी इथं चरबी वाढली, असं त्याला बोलत होते. मग त्याची हातापायी झाली दोघांची, नंदकुमारची. मग नंदकुमारला त्यांनी एक खुर्ची मारली. मग खुर्ची मारली, तिथं थोडा रक्तस्राव झाला. तेव्हा तिथं नंदकुमारचा मित्र विक्रम रेड्डी हा त्या वाद थोडेसे मध्यस्थी आला. मग ते राग धरून त्यांनी त्यावरती फायर केलं. एक राऊंड लागलेलं आहे, तर त्याचे मृत्यू झालेला आहे. सदरबाबत आम्ही देहूरोड police स्टेशन गुन्हा रजिस्टर केलेला आहे.